मी बारावी शिकलेलो परंतु विश्वास नव्हता की सगळ्या प्रश्नाचं उत्तर देतो आहे याचा अर्थ हे खूप शिकलेला पाहिजे सरकार ना दोन तीन दिवस याच्यात घातलेत मी किती शिकलेला आहे म्हणून मला काय अशी पार्श्वभूमी नाही आहे फक्त मी जास्त पुस्तकं पण नाही वाचले जे आहे ते तुमच्यासमोर म्हणतो आहे मी दैनंदिन जीवनात येणाऱ्या लोकांच्या वा अडचणी वाचल्या की याच्यावर तात्काळ पाहिजे एखाद्या माणसाला नाही का आता भूक लागली तर त्याला आत्ता देणं गरजेचं आहे तात्काळ जे लगेच एखाद्याचा अपघात झाला त्याला तात्काळ हॉस्पिटलला न्यायला पाहिजे तात्काळ याचा अर्थ लगेच तुम्ही पंधरा दिवसांनी नेलं ते मरून जाणार आहे तसं तात्काळ आम्ही शोधलं की आता याच्यावरती उपचार करायचा असेल तर विषयावर इतका प्रचंड मोठा लढा उभा राहायला पाहिजे आणि ते लढा उभा करण्यासाठी आम्ही गोदापट्ट्यातून अगोदर सुरुवात केली एकशे तेवीस गावं हे अकरा तालुक्यातले आम्ही एकत्र केले आणि त्यांना सांगितलं शंभर टक्के तुम्हाला बाहेर पडायला लागलं एवढ्या वेळेस विश्वास ठेवा समाजात एक असं नैरेश्याचं वातावरण गेलं होतं की इतक्या ताकदीनं मराठा एकत्र आला तर हा काय झालं नाही ना आता हे एकटं काय करणार एकटं मी बारीक दिसतो त्याने मायावर कोणी बारासा ना तर पण ते एकत्र करून करून आम्ही लोकांना सांगितलं की एक वेळेस फक्त तुम्ही बारा मराठ्यांचा आरक्षणाचा लढा कसा कडे जात नाही आपण बघू आणि गोदापट्ट्यातले एकशे तेवीस गावं भरायला आणि एकोणतीस ऑगस्टला अडीच तीन लाख लोकांचा कार्यक्रम झाला आणि तिथून खरी ही धग पूर्ण राज्यभर पसरली नाही आपल्या आईचे बाय बहिणीचे डोके फोडून घेऊन टर्निंग पॉइंट किंवा आरक्षण आम्हाला इतकं पण महत्वाचं नव्हतं कारण ते विषय काढला ना तर दादा ज्यांनी बघितलं त्यांनाच माहिती आहे मुंडक्यावर मुंडक्यावरती पाय दिलेले होते ते मार कसा होता कशा प्रकारच्या गोळ्या लागल्या किती आई बहिणीचे डोके फुटले की ज्यांना घर सोडून कधी या कुठं गेल्या नव्हत्या त्यांच्या काहीचे पूर्ण नाकं तुटली होते काहींचे कान अर्धे तुट अर्धे तुटले होते डोक्यात चौथी चौथीस टाके होते हे त्यांनी कधीच बघितलेलं नव्हतं अशा घरातल्या काही तिथं होतं तिथं का आल्या त्या गोदापट्टा केला आणि त्यांना वाटलं भारत देशात अमरण उपोषणा इतकं शांततेचं आंदोलन असू शकत नाही म्हणून ते त्यात सहभागी झाल्या होत्या आणि शांत बसलेले होते मी खरंच सांगाल मी बघा मी कधी खोटं सांगतो खरं सांगतो चूक असली ना तर आम्ही मान्यच करतो आमची चूक आहे कधी पण आजच नाही मला काय देणं घेणं नाही साजा जरी लागली तरी पण आम्ही खरंच बोलतो काही कारण नव्हतं अगोदरच्या रात्री ते चार पाचशे जणं पोलीस आले पण त्याच्या अगोदर एक दिवस असं झालं होतं एकोणतीस तारखेला की एस पी एस पी साहेब आणि कलेक्टर साहेब माझ्याकडे आले ते म्हणले अडीच तीन लाखाचा शहागडला जो आम्ही आंदोलन केलं होतं सगळा मोब बी धारलेला होता ते फक्त माझ्याकडे आणि ते म्हणजे काही करा यांना फक्त शांत करा नसता आमच्याकडं असून असून दोन त्या अडीच हजार इतला पोरस आहे खूप काही होऊ शकतं एका शब्दात सांगितलं तुम्ही घराकडे जायचं अडीच ते तीन लाख लोक घराकडे गेले एका सांगण्याच्या एका शब्दावरती आम्हाला जर धिंगाणा करायचाच असता तर त्याच दिवशी आम्ही केला असता कारण सगळे पोरच होते इथं अंतरवाले तिसऱ्या दिवशी आम्ही कस काय धिंगाणा करणार महिला आमच्या आया बहिणी तिथं बसलेल्या असताना दोन दोन चार चार महिन्याचे लेकरंसुद्धा लेकर लेकर ले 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 पूर ले ते थंडीत वाचते असते त्यांना तरी पण लेकरं होती एक एक माता मावली तर अशी होती ती मांडीवरती लेकरू घेऊन बसलेली होती हे चार महिने वय असन त्या मुलाचं आईचं डोकं इतकं फुटलं की आईच्या लक्षात सुद्धा राहिलं आपल्या मांडीवर पोरग आहे आणि ते पोरग पूर्ण रक्ताने भिजलेलं होतं म्हणजे एवढं असं काय झालं होतं म्हणून त्याला आम्ही टर्निंग पॉईंट नाही मानणार तो खूप डाग आहे मोठा की इतकं निर्दय सरकार मी माझ्या जीवनात कधी नाही बघितलं चीड ही निर्माण होणारच कारण तुम्ही इतका मार दिला इतक्या गोळ्या आत्ता पण सांगतो ना तुम्हाल मस, ला तुम्हाला माझं मला वाटतं आमच्यातलं इथं असं नाही एखादा त्याच्यात आत्ता बी तेरा गोळ्या त्याच्या हात लावला की दिसा आत्ता इथं सोबत ते दौऱ्यात असे किती काय तुम्हाला एकदा छेरे मारायची परवानगी नाही तुम्ही ते कसे मारू शकला मुंबईपर्यंत पोरं ॲडमिट केले तरी नाही निघाले काही काहीच्या त्या पपोसाच्या खाली मासात गुंतवून बसलेत ते कसे काढायचं हे सुद्धा आता मोठा प्रश्न आहे नाही निघाले म्हणजे इतका अन्याय अन्या आणि इतकं हल काय केलं होतं तर काहीच नाही बसले ते रात्री पाच सातशे आले ते म्हणले फक्त तुम्ही उपचार घ्या मी एकतर उपचार घेत नाही कधीच मी पाणीही पिय नाही जेवायचा तर विषयच नाही इतका कठोर उपोषण करतो तर ते एस पी साहेबांनी त्यांनी त्या दिवशी मॉप बी शांत केल्यामुळे त्यांनी पाठ थोपाडली अंतरवालीत येऊन की पहिले लोक बघितले म्हणे आम्ही असे माझ्या पूर्ण कार्यप्रणालीत मी जितकी ड्युटी केली तितकी बी माप शांत नाही करतायत जमा होता कोणाला येते पण वापस नाही पाठवतात तुम्ही वापस पाठवले हो कौतुक केलं त्याच्यावर दोन दिवसानं इतके पोलीस घेऊन आले फक्त उपचारासाठी ठीक आहे म्हणलं चला दुसऱ्या दिवशी मला काही होत नाही मला चांगलं माहिती कारण मी बारा दिवस बिना पाण्याच्या कशे पण काढतो आणि दुसराच दिवस होता म्हणलं असं कसं करायला ठीक आहे म्हणलं तरी पण तुमचं मन नाही चला उपचार घेऊन टाक वापस गेले पाचशे सहाशे जेवढे पोलीस होते ते सगळे वापस गेले ठीक आहे म्हणले आता उपचार घेतो म्हणलं सरकारकडून उपचाराचाच आग्रह होता उपचार घेतो म्हणलं दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा आले मग इतके आणले की ते कोणालाच मोजेत येत नव्हते इतके आणले मग त्यांच्या काही दहा बारा गाड्या असे होत्या त्यात नुसते दावेच होते ते सोलांचे काय बांधायचं होतं उसं तोडून नेच होते त्यांना काय माहीत नुसते दावेच काय याच्यात नुसत्या काठ्यास होत्या काय याच्यात हेल्मेट वेगळं वेगळं प्रयोग सगळे यांचे काही याच्यात ते दूर व्हाय दूर व्हायचेच आणले होते असे आणि त्यांनी येताना एक तीनशे चारशे पोलीस डायरेक्ट त्या आमच्या लोकामध्ये घुसला आडवा आणि ते दोन तीन जणांना त्यांच्यात पांढऱ्या कपड्या सुद्धा काही लोक होते आमच्या लोक लक्षात येत होते हे काय चाललंय ते त्यांनी फक्त ढकलाढकली केली आणि त्या माईकचे वायर तोडली माईकचे वायर तुटले की आवाज जायचा बंद झाला आमचा आवाज जायचा बंद झाला त्यांच्यात एकमेकाला त्यांनी काय एक दोन चापटे मारल्या वाटतं बहुतेक आणि ते कोपर आणतात बघा पोलिसाला कोपर हाणतातले नमुने बाजू आहेत काही काही पोलिस काही काही आखडत होते की तुम्ही हे नका करू ही वाईट घटना आहे तुम्ही असं करू नका मग काय काय ते कोपर आणले पोरं दोन चार खाली पडले खाली पडले वरून पोलिसांना आणलं सुरू करणे या काय काही सुरू झालं अचानक आणि ते इतकं यु, युकोपाला गेलं की ते क्षण काढायचं म्हटलं तरी वाईट वाटतं